नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. प्रेम यालाच म्हणतात का, भाग सात, एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. काहूर माजलेलं. दुसरा दिवस त्याच विवेचनातून निघून चालला होता. संध्याकाळ झाली आणि त्याची पावलं आपोआप शाळेच्या पटा पटांगणाकडे वळाली. नेहमीच्या जागेवर तो जाऊन बसला. थोड्याच वेळात सोनलही आली आणि त्याच्या बाजूला बसून स्माईल दिलं. नीरवनं तिच्याकडे पाहिलं. अभिनंदन, तुटक्या स्वरात नीरव. कशाबद्दल? गोंधळलेली सोनल. तुझं लग्न ठरले ना? काल तुला पाहायला आलेली ना घरी? यावेळी नीरवच्या आवाजात थोडा रुक्षपणा आला. हे ऐकलं आणि सोनल हसत सुटली. काय रे तू? मध्येच आलेलं हसू दाबत ती आणखीनच खळखळून हसली. अरे माझ्या ताईला पाहायला आले होते ते. मंदच आहेस अगदी. तिचे हसता हसता मोडके शब्द नीरवच्या कानावर पडले. माझं वय आहे का लग्नाचं? तू पण ना. सोनलचं हसू आता कुठे जरा कमी होऊ लागलं होतं. एवढ्या वेळात फुगलेल्या नीरवच्या चेहऱ्यावरील हवा ते ऐकून भस्कन निघून गेली. खजील होऊन त्यानं नजर खाली केली आणि गालावर छानशी खळी उमटली. एक मिनिट, तुला राग आलेला का? एवढा चिडलेलास म्हणजे? तिनं विचारलं. नाही ग, तू मला काही सांगितले नाहीस असं डोक्यात येऊन वाईट वाटले फक्त, बाकी काही नाही नीरव. खरंच की अजून काही? तुझ्या मनातही माझ्यासारखंच काही चाललंय का? सोनल ऐवना तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली होती. नीरवही तिच्याकडेच पाहत होता आणि तिचे बदललेले भाव त्याच्या लक्षात येत होते. नाही हं, म्हणजे तू तर अगोदरच पूर्णविराम देऊन सांगितलेस की तू झंझटमध्ये पडणार नाहीयेस. मग मला काही विचारण्यासाठी तू जागाच नाही ठेवलीस. सोनल अजून खुलासा करून बोलू लागली. नीरवला तिचा इशारा कळला. अगं तसं नाही, ते माझं दोन महिन्यापूर्वीचं मत होतं आणि मी झंझटबद्दल म्हणालो होतो. तू थोडी झंझट आहेस, तू मला आवडू लागली. आणि बोलता बोलता नीरव गप्प झाला. सोनलही सोनललाही ऐकायचं होतं पुढं, पण तीही गप्प राहिली. तिला त्याचा स्वभाव माहीत होता. थोडा वेळ कुणीच काही बोलले नाही. दोघांच्या नजरा जमिनीकडे होत्या आणि चेहऱ्यावर मोजकंच हसू. घरी निघायची वेळ झाली तशी तिनं सभोवताली नजर फिरवली. साडेसात वाजले होते. अंधारानं एव्हाना सभोवतालचं सगळं आपल्या कुशीत घेतलं होतं. शाळेच्या पटांगणात तुरळकच मुले होती. कोणाचंही लक्ष नव्हतं इकडे त्यांच्याकडे. मलाही तू खूप आवडतोस. अगदी दोन सेकंदामध्ये हे वाक्य संपवून सोनलने नीरवच्या गालावर चुंबन घेतले आणि पळत सुटली. काय झाले हे समजाय समजायलाच नीरवचे पुढचे चार सेकंद गेले. मनात उसळणाऱ्या लाटांची खळखळ, अवखळ अन तरीही तो शांत सागरासारखा. तिला पळताना पाहत, गालात हसत. प्रेमाच्या कळीने खुलायला सुरुवात केली होती. आपलं नातं दोघांनीही मान्य केलं होतं. आता त्यांचं भेटणं औ औपचारिकच राहिलं नव्हतं. रोज बाजूला बसताना हात हातात असायचे. स्पर्शातून प्रेम व्यक्त केलं जायचे, पण नैतिकता सांभाळून. तो स्पर्श फक्त हातावर फिरणाऱ्या बोटातून जाणवावा असा. त्यात उगाचच वेळेआधी केलं जाणारं आगाऊपण नव्हतं. डोळ्यात स्वप्ने असायची जगण्याची एकमेकांसोबत. पुढचं शिक्षण, कॉलेज कसं करायचं, कुठे करायचं, भेटायची जागा आता बदलायला हवी अन या अन असल्या अनेक विषयावर चर्चा व्हायची. पाहता पाहता दिवस भुरकन उडून गेले.
दहावीचा निकाल लागला. दोघंही फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. एकाच कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी मार्ग आता अधिकच सुलभ झाला होता. सगळं अगदी मनासारखं घडत होतं त्यांच्या. मनसोक्त आता ती दोघंही बाहेर भेटू शकत होती, कारण आसपास घरापासून जवळ असे कोणीच कॉलेजमध्ये नव्हतं. उद्या सर्व घरातल्यांसोबत गावी देवदर्शनासाठी जायचं आहे. ताईच्या लग्नासंबंधी बोलणी करायला बाबाही बाबाही तिथूनच पुढच्या गावी जाणार आहेत, सोनल म्हणाली. परत कधी येणार? तिकडचा फोन नंबर आहे का? नीरवनं काळजीतच विचारलं. अरे हो बाबा, चार दिवसातच लगेच येणार आहोत. अजून काही? लग्नाचे
ठरले नाही तिच्या आणि माझं ॲडमिशन पण करायचं आहे ना. आणि हो, गावच्या घरी फोन नाही, पण तू काळजी करू नको, मी तिथं कुणाचा हात धरून पळून जाणार नाही. सोनलच्या बोलण्यात खोडकरपणा होता.
ठीक आहे गं. असंच आठवण आली तर काहीतरी मार्ग असावा बोलण्याचा म्हणून विचारले मी. नीरव अजूनही चिंताग्रस्त अवस्थेत होता. नको रे टेन्शन घेऊ. मी लगेच परत येईन. आणि काळजी घे स्वतःची. सोनललाही थोडं वाईट वाटत होतं. ओके. गाडी संध्याकाळची असेल ना? मग दुपारी येशील भेटायला? नीरवने व्याकुळतेने सवाल केला. किती प्रेम करतोस माझ्यावर. चार दिवस पण नाही निघत वाटते तुला. तिचे डोळे भरून आले. उद्या सकाळीच काकांकडे जाणार आहोत. तिथून मग त्याच्या त्यांच्या कारने गावी जाणार. सोनल. अच्छा, असं आहे होय. ठीक आहे. जावा नीट. आणि आठवणीत ठेवा आम्हा गरिबाला. नीरवनं खेळकर वातावरणनिर्मिती करण्याचा प्रयत्न केला.